ठाणे शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं मोठी कारवाई करत अंमली पदार्थ जप्त केलाय. या कारवाईत हायब्रीड गांजा आणि एम डी एम ए गोळ्या हस्तगत करण्यात आल्या असून पोलीस आयुक्त ठाणे यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले आणि पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वाखालील पथकानं चोवीस ऑगस्ट रोजी मुंब्रा येथील सिम्बॉयसिस शाळेजवळ छापा टाकला. या कारवाईत सुमित कुमावत या तरुणाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रीड गांजा आणि एकोणीस एम डी एम टॅबलेट्स असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय आणि पोली आरोपी पोलीस कोठडीत आहे. प्राथमिक तपासात हा माल परदेशातून तस्करीमार्फत आणल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री, साठवणूक आणि वाहतूक या विरोधात माहिती मिळाल्यास ती कळवावी आणि अशी माहिती देणाऱ्याची नावं गुप्त ठेवली जातील असं आवाहन केलं आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Rahul Maske, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि एम डी एम ए tablet ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
सर, त्यांचा गुन्हे दाखल हायब्रिड गांजा हा प्रकार काय आहे?
हायब्रिड हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काय लक्षणं दिसू नयेत, त्या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो.
तो परदेशातून आणलाय का?
त्याचा तपास सुरू आहे आता, त्यानं कुठून आणला, काय आणला, कसं.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय, करतो काय?
आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्सची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, अनेक अंमली पदार्थ तस्कर तुम्ही अटक केलेली आहे, कारवाई झालेली आहे, पण हे तस्कर विविध शगला लढवत आहेत, त्यावर काय कशी अंमलबजावणी आणि योजना होणार आहे त्यांना पकडण्यासाठी?
गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, खंडणीचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक पर कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट एन डी पी एसच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे.
तर यामध्ये इंटरनल रॅकेट सक्रिय असण्याची गरज हे आहे. शक्यता आहे बरोबर.
यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काय ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.